दिंडोरी वृत्तांत न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. दिंडोरी तालुक्यात अवकाळी पावसाचा तडाखा, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. दिंडोरी तालुक्यात गेल्या दोन ते तीन दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने मोठा धुमाकूळ घातलाय. शनिवारी व रविवारी झालेल्या सायंकाळच्या पावसाने होत्याचे नवते करून टाकल्याने शेतकरी पुन्हा आर्थिक संकटात सापडलाय. अतिवृष्टीतून सावरत असलेला शेतकरी पुन्हा एकदा आसमानी संकटात सापडला आहे. पडत असणाऱ्या या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांची सर्व गणिते कोलमडली असून आधीच्या पावसाने कांदा व टोमॅटो या पिकांची वाट लावली असून त्यामधून शेतकरी सावरत होता. मात्र आता या पावसामुळे द्राक्ष शेती कोमात गेली असून शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण पाहावयास मिळत आहे. एप्रिल छाटणीनंतर सुरू झालेला पाऊस अजूनही थांबलेला नाही. सततच्या पडणाऱ्या पावसामुळे द्राक्षवेलीची मुळे सडली. शिवाय सूर्यप्रकाशाअभावी गर्भधारणा व काडी परिपक्व होत नाही. शेतांमध्ये पाणीच पाणी साचले, त्यामुळे यावर्षी द्राक्ष बाग धोक्यात आल्या असून उत्पादनात देखील घट झाली आहे. त्यातच रोगांचा प्रादुर्भाव वाढू लागल्याने शेतकरी दिवसरात्र चिखलात पाण्यात उतरून औषध फवारणी करत आहेत. काही ठिकाणी चिखलामध्ये ट्रॅक्टर अटकत असूनही द्राक्ष पीक वाचविण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. द्राक्ष शेती हंगामी पीक असून पावसामुळे द्राक्षवेली या निर्जीव झाल्यासारखी परिस्थिती झाली आहे. द्राक्ष शेतांवर झालेला खर्च व बाग टिकविण्याची लढाई शेतकरी रात्रंदिवस करीत असल्याने शेतकऱ्यांच्या आनंदाची दिवाळी देखील या पावसाने धुवून टाकली आहे. त्यामुळे आता आता तरी शासनाला शेतकऱ्यांची कीव येईल का व तात्काळ मदत मिळेल का असा प्रश्न तालुक्यातील शेतकऱ्यांकडून केला जात आहे. दिंडोरी वृत्तांत कार्यकारी संपादक बापू चव्हाण.